नमस्कार, मी हनुमंत सांगळे, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. बातमीपत्र विस्ताराने. शिवरोड परिसरामध्ये एका युवतीचा गळा दाबून खून. शहरातील शिवनगर परिसरामध्ये एका अनोळखी युवतीचा गळा दाबून खून करण्यात आला. शहरातील भाग्यनगर पोलीस स्थानकातील सहपोलीस निरीक्षक मरे हे शिवरोड परिसरात एका गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना शिवरोड परिसरातील निर्जन स्थळी असलेल्या सिमेंटच्या पाईपमध्ये अंदाजे 20 ते 22 वर्ष वय असलेल्या युवतीचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती कळताच पोलीस उपअधीक्षक महेंद्र पंडित, भाग्यनगर पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक सुनील निकाळजे घटनास्थळी दाखल झाले. मयत युवतीच्या मृतदेहाची पाहणी केली असता सदरील युवतीचा गळा आवळून खून केल्याचा अंदाज पोलीस व्यक्त करत आहेत. सदरील युवतीचा बलात्कार करून खून करण्यात आला की काय याबाबतही पोलीस तपास करीत आहेत. सदरील युवतीची ओळख अद्याप पटली नसून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक महेंद्रसिंह पंडित यांनी दिली.
घटना एका आरोपीच्या शोधामध्ये आमच्या पोलीस स्टेशन भाग्यनगरचे जे API आहेत मरे साहेब, ते आरोपीच्या शोधामध्ये होते. त्यावेळेस या शिव रोडमध्ये आले होते भाग्यनगर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. त्यावेळेस त्यांच्या निदर्शनास आले की एक 25 ते 30 वयोगटातली एक महिला, तिचं एक शव प्रेत तिथं जे मागं पाईप आहेत कन्स्ट्रक्शनचे त्याच्यामध्ये पडलेलं आढळलं. त्यानुसार मग सर्व अधिकारी घटनास्थळावर दाखल झालेले आहेत आणि महिलेची प्रथमदर्शनी गळा आवळून हत्या केल्याचं निदर्शनास येतं आहे. त्या अनुषंगाने आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि आता पोलीस पुढचा तपास करत आहेत.
सर, घटनास्थळावरून काय आर्टिकल सापडलेले आहेत?
घटनास्थळावर एक बिअरची बाटली आहे फुटलेली, त्यानंतर एक चाकू आहे, मयत जी स्त्री आहे तिची एक चप्पल अशी जप्त करण्यात आलेली.
यावेळी श्वान पथकालाही पाचारण करण्यात आले. त्याचबरोबर फॉरेन्सिक लॅबचे पथकही घटनास्थळी उपस्थित होते. दरम्यान शहरातील शिवरोड परिसर हा निर्जन स्थळ असून या ठिकाणी अशाच प्रकारच्या अनेक घटना घडल्या आहेत. तर दिवसाढवळ्या या ठिकाणी जोडप्यांची ये जा असल्याची परिसरातील नागरिकांनी माहिती दिली. पुन्हा भेटूया, नमस्कार.